सकाळचे दहा वाजले आहेत आणि आमचा कियान बघा कसा मस्ती करतोय. ए पुकली. आज मी अयानसाठी सरप्राईज मी आईस्क्रीम घेतलेला आहे, तर त्याला दिल्यावरती तो अयान खूपच खुश झाला.
आईस्क्रीम.
आईस्क्रीम
हा,
तू फेवरेट आहे? कोणतं वाला आईस्क्रीम खातो तू? कोणता आईस्क्रीम आहे?
स्ट्रॉबेरी वाला.
स्ट्रॉबेरी. अच्छा, फेवरेट आहे तुझं? मँगो नाही आवडत तुला? का रे? आमचा कियान बघा आरती चालू झाल्यावरती लगेचच एकदम खुश होतो आणि खिडकी खिडकीच्या इथे येतो. इथे आमच्या अयानचा इथे डेकोरेशन चालू आहे. त्याच्या इथे देवी आली आहेत, <laughs> तर त्याचं डेकोरेशन इकडे चालू आहे.
यार, अजिबात ऐकत नाही वाटत. मला
कसलं डेकोरेशन करतो तू?
एक सेलो टेप, मला एक आयडिया आली आहे, ती मी करतोय, तर मला डिस्टर्ब करू नका, ठीक आहे?
अरे पण डेकोरेशन डिस्टर्ब नाही करत तुला, पण मला तू सांग तर कसलं डेकोरेशन करतो तू. हां यार सांग ना बाळा,
सांग सांग.
लवकर सांग.
हे मी ग इंडियाचे डेकोरेशन करतोय.
इंडियाचं डेकोरेशन काय आहे काय पण डेकोरेशन करायला?
हे बलून.
हां नाही तुझ्याकडे आहे काय पण कशासाठी?
अरे डेकोरेशन करावं त्याला,
अरे बापरे, परत लाव ना.
मग कसं राहू?
त्यानंतर आम्ही इथे देवीचं दर्शन घ्यायला चाललो आहे. अयानला आम्ही घेऊन जातो आहे, कियानला आम्ही घेऊन काही गेलो नाही आहे. अयान तर खूपच एक्साइट झाला होता, देवीला त्याला मागं बघायचं होतं. आता हे बघा, आम्ही आलो आहोत ठाकूर विलेजमध्ये. ठाकूर विलेजची ही इथे देवी आहे.
आता आम्ही चाललो आहे सोसायटीमधले मध्ये गरबा खेळायला चाललो आहे. आमचा आयान बघा किती छान रेडी झालेला आहे आणि खूप एक्साईट झाला आहे गरबा खेळण्यासाठी. चला तर मग बघा आमचा आयान कसा गरबा खेळतोय तो.
की you.
Last
चांद भी है आया झूमने, आया मस्ती में गोल गोल घूमने की आट है, रंगत है, सखियों की संगत है, मन में हरख नमायो जलसे की आई रात रे. रंगीला मारा नाच, रंगीला मारा नाच, सनेड़ गाय साथ में, रंगीला मारा नाच. रमायो जलसे की आई रात रे, रंगीला मारा नाच.
बाजे रे बाजे रे बाजे रे बाजे रे ढोल बाजे. बाजे रे बाजे रे बाजे रे धम धम. रस ये रूप तारो छू लूं जरा.
रात की रानी जैसे धूप में
महक सा.
उड़ेगी महक मुझे जाना ना तू क्यों सहक.
हे हे छोरी बड़ी अनमोल, मीठे मीठे इसके बोल, आंखें इसकी गोल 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 गोल, ओ ढम ढम बाजे ढोल.
ओ ओ ओ छोरा है नटखट, बोले है पटपट, छेड़े मुझे बोले ऐसे बोल, तो ढम ढम बाजे.
अरे अयान, ते नाही, ते कापूर असतं, ते बाप्पाचा प्रसाद नाहीये.
आजचे तुम्हाला व्हिडिओ जर माझे आवडले असेल तर प्लीज मला लाईक अँड सबस्क्राईब करा. Bye bye.